5 ते 6 दिवस यात पाणीच होतं टोटली पूर्ण.
म्हणजे पूर्ण पाण्याने भरला होता का?
हो, पूर्ण पाणीच. त्याला एक स्प्रे घेतला, स्प्रे घेतल्यानंतर ते क्लिअर आले आता.
बर बर बर. हा हा हा.
राहुरी तालुक्यातील ताराबाद येथील प्रगतशील शेतकरी अमोल हारदे यांनी त्यांच्या शेतात पंचशीलच्या मार्गदर्शनाखाली चांदवड कांद्याची लागवड केली आहे. यंदा आसमानी संकटामुळे राज्यातील कित्येक शेतकऱ्यांचं आपण नुकसान झालेलं बघत आहोत. परंतु अमोल हारदे यांचं कांद्याचं पीक हे पंचशीलमुळे कुठल्याही नुकसानीला बळी पडलं नाही. त्यांनी वेळच्या वेळी स्प्रे घेतले होते.
स्प्रेमध्ये काय आपलं सिक्युरा जेड वापरला असेल.
परत ते आहे शुक्रोजड, ते शुक्रोजड वापरला. एक नॅटिव्ह घेतला होता.
बरोबर बरोबर. शेतकऱ्यांना एवढं खर्च करतात प्रॉपर, तर पावसाळ्यामध्ये खूप मोठं चॅलेंजिंग असतं की <laughs> कांदा लागवड केली बुवा, खूप पाऊस झाला आहे, बरोबर.
चॅलेंज हो, निसर्गाला चॅलेंज करूनच. हो.
पाऊस झाल्यानंतर तो कांदा सडला नाही पाहिजे, पीळ नाही पडला पाहिजे, त्यासाठी ही उत्तम व्हरायटी चांदवड स्पेशल आणि एकदम छान ती पावसात तग धरते, त्याच्यामुळे ॲव्हरेज पण चांगलं निघतं.
हो. तगदर.
पावसाळी कांद्याला 150 गोण्या म्हणजे भरपूर झालं, म्हणजे एक ॲव्हरेज पकडलं तर एक 8 ते 10 टन निघतं बुवा आरामशीर.
हो. हो, निघ. हो.
प्रगतशील शेतकरी अमोल हारदे यांनी त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण घेऊन एखाद्या शहरात नोकरी करण्यापेक्षा त्यांनी वडिलांच्या पारंपरिक शेतीलाच आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन जोपासण्याचा निर्णय घेतला.
अमोल भाऊ, ही जी शेती त्यात तुम्ही कधीपासून बघताय? अगोदर वडील बघायचे ना तुमचे?
हो, अगोदर वडील बघायचे, त्याच्यानंतर एक 2 ते 3 वर्षापासून मी ते शेती बघतो.
हां, अच्छा. म्हणजे तुम्ही असं का ठरवलं बुवा शेतीच करायची?
कॉलेज झालं, कॉलेज झाल्यानंतर नोकरी करण्याचं माझं पहिल्यापासून ध्येय नव्हतं.
हां, बर,
मग मी शेती वडील करीत होते, मी पण शेतीच करतो. कारण की इथून सर्व्हिसला गाव शेती शहराकडे जाण्यापेक्षा मी गावातच शेती करणं योग्य धरलं.
अच्छा, बर. आणि तुमची शेती पाहून त्याच्यानंतर एक मॅनेजमेंट बघून की तुम्ही उत्कृष्ट शेती करू शकता, हे आता हे 2 वर्षापासून लक्षात आलंयच आमच्या.
आहे बरोबर.
आता मी बघतोय बऱ्यापैकी तुमची जी यंग जनरेशन आहे किंवा आपली जी यंग जनरेशन आहे त्यांना एक लाईफस्टाईल आवडती नाही का सिटीची.
हो, हो.
तर त्या सिटीमध्ये जाऊन आता ते जे युवक असतात सिटीकडे वळतात बुवा, सिटीमध्ये जातात, ती लाईफस्टाईल करतात. पण तुम्ही असं तुम्हाला का वाटलं की मला शेतीतच राहायचं आहे आणि शेतीच करायची बुवा?
आणि नोकरीला लागलं गेल्यानंतर शहरामध्ये गेल्यानंतर मिनिमम समजा 20 ते 25 हजार रुपये महिना पडू शकतो.
हां,
चांगले चांगले टॉपर शिक्षण घेतलं तरी.
बरोबर
शेती जर प्रॉपर जर मॅनेजमेंट जर केलं तर शेतीमध्ये मिनिमम 2-4 लाख रुपये एका पिकामध्ये निघून येते. कोणचं एकर 2 एकराचं पीक केलं तर.
बरोबर.
त्यामुळे शहरापेक्षा शेती ओके, गावाकडंच.
म्हणजे तुम्ही जी पारंपरिक पद्धतीने शेती करत होतात ते हा टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये आणली आणि त्या टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही पंचशील ॲग्रोच्या संलग्न झालात.
ती थोडी टेक्नॉलॉजी केली.
प्लस तुम्ही शेतीकडे शेती म्हणून बघत नाही तर शेतीकडे व्यवसाय म्हणून बघताय, बरोबर.
शेती का शेती म्हणून उद्योग म्हणून बघतो. हो.
त्याच्यामुळं तुम्हाला जास्त उत्पन्न मागच्या वर्षीपासून मिळायला लागलं.
भेटत. मिळायला लागले. हो.
अमोल हे पंचशीलच्या मार्गदर्शनाखाली चांदवड कांद्याबरोबरच गावरान कांदा, फ्लॉवर, कोबी असे विविध पिकांचे उत्पादन घेतात. या उत्पादनातून ते वर्षभरात लाखो रुपये कमावतात.
माझी 3 एकर फ्लॉवर होती. 3 एकर फ्लॉवर मध्ये माझे 7-8 कांद्याच्या अगोदर याच्यात 8 लाख रुपये माझे फ्लावर झाले 3 एकरामध्ये.
या कांद्याच्या अगोदर का? आणि काय करता नोकरीला मग? हां, अच्छा, म्हणजे वार्षिक एक उत्पन्न किती तुमचं सर्व?
त्यातून 2-2.25 लाख रुपये टोटल खर्च होता माझा. वार्षिक उत्पन्न 15 ते 20 लाख रुपये उत्पन्न आहे, 20-15 लाख रुपये मिनिमम.
बरोबर, आपलं पॅकेजच म्हणायचं आणि ते पण आपल्या मालकीचं.
पॅकेजच. मालकी स्वतःचा, माझ्या मनावर राहिला कसं.
शेतकरी मित्रांनो, आज आपण राहुरी तालुक्यातील ताहाराबाद या गावी आलो होतो आणि एक ज्वलंत उदाहरण म्हणजे हे युवा उद्योजकच म्हणलं पाहिजे यांना, अमोल हारदे. बरोबर. हे शेतकऱ्यांचं मी म्हणजे मागच्या वर्षीपासून त्यांचं नाव ऐकत होतो, तर मागच्या वर्षीपासून ते पंचशील सीडच्या संलग्न आहे. चांदवड स्पेशल कांदा व्हरायटी ते आवर्जून करतात आणि आज यावर्षी त्यांच्या शेतात येण्याचा योग आला आज. आणि एक ज्वलंत उदाहरण म्हणजे कसं की आज मी बघतोय 4-5 वर्षापासून जी नवीन पिढी शेतकऱ्यांची येते, मग तो तरुण वर्ग, आता तो तरुण वर्ग त्यांच्या हातामध्ये मीडिया आल्यामुळं उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवलं पाहिजे आणि नवनवीन टेक्नॉलॉजी की मी पण बघतोय की आपल्या पंचशील सीडला पसंती युवा उद्योजकांची, युवा शेतकऱ्यांची वाढतीये. आणि त्या सीड बियाणानंतर जे आम्ही ॲग्रोमध्ये काम करतो, म्हणजे स्पेशल कांद्यामध्ये काम करतो, तर त्या कांद्यामधले जे काही प्रोडक्ट्स आहेत त्याची मागणी कशी युवा उद्योजक, युवा शेतकरी मागणी वाढती त्याची. तर हे ज्वलंत उदाहरण म्हणजे आमचे अमोल भाऊ हारदे.
आम्ही तंत्रज्ञानाची साथ घेऊन आधुनिक शेती करत असलेल्या तरुणांच्या शेतीमधील अडचणी, त्यावरील उपाय आणि यशोगाथा तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि तुमच्या कांदा आणि विविध पिकांमधील समस्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा.